मुलींना सुरक्षा
अन्याय अत्याचार, अन्याय अत्याचार.
We want justice. We want justice. हमारी मांगे पूरी करो, पूरी करो. हमारी मांगे पूरी करो, पूरी करो.
जातीवाद.
विद्यार्थ्याचा मानसिक त्रास, विद्यावेतन वाढलंच पाहिजे. विद्यावेतन वाढलं पाहिजे.
हमारी मांगे.
We want justice. We want justice.
चे आरोग्य कर्मचारी असो किंवा विद्यार्थी असो, अंबाजोगाई स्वामी रामानंद तीर्थ महाविद्यालय अंबाजोगाई या ठिकाणचे काही विद्यार्थी आहेत, त्या अनेक समस्यांनी ग्रासले गेले आहेत. त्यामुळं त्यांनी आज त्यांच्या प्रशासनाच्या विरोधामध्ये बंड पुकारलं आहे, आंदोलन सुरू केलं आहे. त्यांच्या समस्या अनेक आहेत. त्या ठिकाणी राहायला स्वच्छता नाही, राहण्यासाठी व्यवस्थित जागा नाही, त्याचबरोबर खाण्यापिण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर तिथलं जे काही प्रशासन असेल, प्रशासनसुद्धा त्यांना वेळोवेळी अडचण आणण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळं त्या ठिकाणी होणारा जातीवाद आहे, त्याचबरोबर तिथली समस्या, हे सगळ्यांना त्रासून आज त्यांनी चक्क महाविद्यालयाच्या दारामध्ये आंदोलन सुरू केलं आहे, उपोषणाला बसले आहेत. एक नव्हे दोन नव्हे तर 70 ते 80 मुले आहेत आणि 10 ते 12 मुलं आहेत. हे सर्व तिथल्या प्रशासनाच्या विरोधामध्ये आंदोलनाला बसलेत, कारण त्या ठिकाणी होत असलेला अन्याय त्यांना आता सहन होत नाही. त्याचाच एक खास रिपोर्ट पाहूया आपण.
नेमक्या त्यांच्या मागण्या काय आहेत.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक 9355100100.
महाराज शास्त्री महंत भगवानगडकर यांच्या शुभ हस्ते जीवनज्योत हॉस्पिटलचं उद्घाटन संपन्न होत आहे.